राज्यात पावसाला सुरुवात झाली असली तरी अद्याप सर्वदूर समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा अधिकच वाढलाय. अनेक ठिकाणी ऐन श्रावणात उन्हाच्या झळा तापदायक ठरतायत. आज 10 ऑगस्ट रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पावसाला पोषक हवामान होत असल्याने राज्यात ढगाळ हवामान होत आहे. शनिवारी म्हणजेच काल 9 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाने हजेरी लावली. विदर्भात पावसाच्या जोरदार सरींनी दिलासा दिलाय. वाशिमच्या करंजलाडी येथे सर्वाधिक 70 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलाय. उत्तर महाराष्ट्रातील धुळे येथे राज्यातील उच्चांकी 35 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. आज 10 ऑगस्ट रोजी रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात विजांसह पावसाच्या सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. उर्वरित कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा कायम राहून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.